रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर बघा आलो रानामध्ये. तर आता वाजले 12. तर बघा आमचं काय काम चाललं, बटाटा काढणी. तर बटाटा काढणी सुरू झालेली आहे. तर आम्हाला काढायचे किती कट्टे काढायचे आज आपल्याला?
25
25 एक कट्टे काढीत, कॅरेट काढीत नेमकं 25.
जेवढे होईल तेवढे दिवसभर काढायचेच आपल्याला.
तर आम्हाला म्हणजे जवळपास हे बघा मागचं सगळा प्लॉट काढायचा राहिलेला आहे आणि लईत लई 20 एक सऱ्या काढलेले, सगळा प्लॉट तसाच आहे. तर आम्हाला आता कट्टे भरायचे डायरेक्ट आणि काही आम्ही आता काढून कॅरेट भरून ठेवू राहिलो आणि निवडून मग कट्टे भरायचे. तर आज जेवढे होतील तेवढे काढू, 2 दिवसच काम जाईन आम्हाला एवढं हे. तर आज थोडे माणसं कमी आहे, पांगापांगी झाली आणि दिशेचे काका ते पण वैजापूरला गेले. आणि दिशा बघा घरी आहे आज, दुखलं तिचं वाला बरं का, ती लई दुखणं आलं. वर पाय ग नीट, असं काय करती. तोंडच सुकल्याने झालं तिचं वाला. तिला आहे ना काय दुखलं माहिती का तुम्हाला? तिला ॲसिडिटी झाली, ती लई रडली रात्री ती, तिला दवाखान्यातच न्यावं लागली, इतकं दुखलं तिचं वाला. आणि आता बघा घरी ठेवली शाळेतून ना, तर आता मागं मागं हिंडू राहिली, बटाटे गोळा करू लागू राहिली.
ऊन लागल.
ऊन लागन दिशू, सावलीला जाय होय तू, नाही जा घरी अक्काकडं होय. तर बघा इकडं मैचे चालले बटाटे काढायचे.
एक बटाटा पाणी केवढं निघलाय.
आणि तर ऊन पण असं चटकायला लागलंय जसं आता, अजून तर सकरात नाही झाली, तेच ऊन चटकायला लागलं. तर बटाटे बघा आता किती मस्त बटाटे काढून राहिली. तर कुदळ दाखव छोटी, किती मस्त आहे.
हे काय मस्त हत्यार घ्यायली आता मी.
मस्त हत्यार घेतला.
हत्यार. हा हे दाख.
तर कुदळ आपण कुठून आणली ती?
हा जात सप्त्यातून आणली ती.
सप्त्यातून कुदळ आणलेली, सहज घेतली ती, पण मस्त. थांब. तर महिला बघा केवढं बटाटं सापडलं, दाखव, लईच मोठं आहे ती. बघा अशी बटाटे झालेली, काढायला वेळ नाही लागणार. पण आता आम्ही तिघीच जणी ना, तर चाललोय 2-2 साऱ्या धरल्या, आता जेवढे होईल तेवढे काढू. तर दिवसभर काढीतच राहायचे आता बटाटे. बटाटेच काही टेन्शन नाही एवढं आम्हाला आता. <laughs> म्हणजे ते खांदायचंच थोडं काम आहे, त्याच्यात ट्रॅक्टर हाकायचं होतं, पण मग सगळ्यांचाच विचार झाला का ते ट्रॅक्टरनी ते बटाटे परत मग ट्रॅक्टर बिंगायला गेलं का याच्या चाकाखाली येतील म्हणून, आणि बैला हाकायचे तर बैला हाकायला माणसं नाही कोणी. तर म्हटलं मग जाऊ दे, आम्ही जेवढे होईल तेवढे काढतो म्हणलं, 2 दिवस जातील आपल्याला पण मग होईल. आणि हे बघा अशा छोट छोट्याला कुदाळी घेतल्या, तर आपल्या हाताजोगं काम आहे ते करून घ्या म्हणलं. तर बघा आता चालले बटाटे काढायचं काम आमचं.
सगळं हाताजोगतच काम आहे आपलं. सगळे काम हाताजोगतच चालू आहे.
आपल्या आणि मग हे 6 कॅरेट आणून टाकले. आणि बघा एवढे कॅरेट भरले आम्ही मागचे, ते 3 4 5 कॅरेट भरले आपले, है ना, 5 कॅरेट भरले. आणि तर हे आणले मी आत्ताच, आणि अजून भरपूर काढायचे, आता काढू राहिलो दम्मा दम्मानी.
बघा, दिशा पण थोडंसं हाताजोगं काम करू लागू राहिली. म्हणजे शेतकऱ्याचं कसं असतं, छोटंसं असं <laughs> उलसक जरी लेकरू कामाजोगं झालं का काम करू लागायचं. तर बघा ती काम करू लागू राहिली आता. चला मग आम्ही आता काढितो बटाटे. तर बघा पहिल्या दिवशी ना आम्ही एवढे कट्टे काढले आणि आज दुसरा दिवस आहे. तर पहिल्या दिवशी आमचे 11 कट्टे निघले. तर तिघीच जणी होते मी सांगितलं होतं ना. तर आज दुसरा दिवस. तर बघा ट्रॅक्टर आणून उभा आहे. तर ट्रॅक्टरनी कल्टिवेटर जोडलं आणि मग ट्रॅक्टरनी आम्ही ते काढले एवढे पण बटाटे. आणि इतके पटापटा झाले ना, नाहीतर मग
त्याचं नाही टाकायचं हो माई.
लवकर झाले नसते. तर बघा इकडं आणि इकडलं बघा, इकडं आपलं खळं मांडलं बटाटे निवडायला. तर बघा बटाटे निवडायचं चालू आहे. तर चांगल्या बटाट्याचा तो गंज पडला आणि थोडेसे आळई लागलेली, किडके छोटले ते सगळे बाजू निवडा निवडी केलेली. बघा तुम्हाला किती किती गंज दिसत असेल इथं. तर बघा असे निवडायचं काम चालू आहे बटाट्याचं. तर अजून 2 दिवस काम आहे अजून आम्हाला. तर 2 दिवस इतके गेले तर 50 एक कट्टे व्हायला पाहिजे. तर बघा तर आता भरू राहिलो आम्ही, आज दिवसभर तेच काम आहे. तर चला मग भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. चला बाय.